मित्रांनो, काल होता श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आणि आम्ही गेलो होतो कोंडेश्वरला. कोंडेश्वरला तिथं गेलो तर मी व्हिडिओ चालू केला आणि तेवढ्यात मागून माझे 2-3 मित्र आले. तर ते म्हटले आम्हालाही घे व्हिडिओमध्ये. त्यांना म्हटलं या चला तुम्ही पण या. आणि आलेले आहेत ते बघा, तुषार जांभूळकर आहे आणि त्याच्या गावातले पोरं आहेत आणि हे पण मित्रच आहेत. आणि वरती आल्यानंतर बघा मित्रांनो, हे निसर्गरम्य वातावरण आणि पूर्ण धुक्याखाली गेलेले डोंगर आणि मंदिर आणि गर्दी पण खूप होती बरं का, म्हणजे लय गर्दी होती. आणि आमची माणसं पण आली होती इथं. हे आमच्या घरातली माणसं आहेत. आज आमची पंगत होती आणि पंगत म्हणजे फराळाचं द्यायचं होतं सोमवार असल्यामुळं लोकांना फराळ करून. आणि वरती पण पार्किंगला बघा किती गर्दी आहे, गाड्या भरपूर लागल्यात आणि झरे वगैरे कसे वाहतात बघा. आणि एक मंदिर बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे मंदिर आहे, भारी वातावरण आहे आणि एक भरपूर लोक येतात तिथं सोमवारची श्रावण महिन्यात खास करून. तर हे शंकराचं मंदिर आहे इथं, कोंडेश्वर मंदिर म्हणून. तर खूप भारी वाटतंय आणि एक निसर्गरम्य वातावरण. आणि पहिली गोष्ट इथं कुठल्याही प्रकारची रेंज नसल्यामुळे ना कसला डिस्टर्बन्स नाही आहे. मोबाईलमध्ये डोकं नाही, कोणाचा फोन येणं नाही, कोणाचा फोन जाणं नाही आणि इथं भारी सुख मिळतंय. आणि हे झरे वगैरे बघा तुम्हाला दाखवतो. इथं हे कुंडाचे पाणी आहेत. हे कुंड पडताना पाणी पडताना असलं भारी वाटतंय ना, असं वाटतं इथं बघतच राहावं. बघा किती कुंड आहे तिथं एका पाठोपाठ एक, असं भारी वाटतं ना. लोक इथं आंघोळ वगैरे करतात या वरच्या कुंडांमध्ये. 2 कुंड आहेत तर तिथं मस्तपैकी आंघोळ करतात. तर आता पाऊस होता भरपूर, त्याच्यामुळे कोणी दिसलं नाही आंघोळ करताना. शिवण्या पण पाणी बघते बघा कसं ते, आणि अगदी खुश झाली ना पाणी बघून, ती उड्याच मारायला लागली खाली उतरून दे बघा. आणि इतकं भारी वाटते ना की बोलण्यासारखंच काही नाहीये बघा, बोलावं का तेच कळत नाही. आणि शिवण्या बसली नंतर खांद्यावरती माझ्या आणि उड्या मारत मारत तिथं गाणी लागली होती छोटीशी, म्हणजे छोटा आवाज होता, काही साऊंड वगैरे नाही तिथं, लाईट नाही त्याच्यामुळं, आणि पण छोटासा साऊंड होता आपला चार्जिंग होता. तर ती त्याच्यावरती नाचत होती. एकविरीचं गाणं लागलं होतं मस्तपैकी हातवारे करून आणि मस्त आनंद घेतला तिने पण कालच्या सोमवारचा.